हां सर.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे विधी महाविद्यालय उस्मानाबाद येथे डॉक्टर बापूजी साळुंके विधी महाविद्यालय धाराशिव येथे कार्यरत असून या महाविद्यालयामध्ये बरेचसे विद्यार्थी शिक्षण घेतात. या महाविद्यालयामध्ये जवळपास पाच कोर्सेस चालतात. महा महाविद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकास आणि त्यांचं जीवनाचे करिअर घडवण्यासाठी हे महाविद्यालय अतोनात पराकाष्ठ क करत असतो. त्या अनुषंगाने प्रत्येक वेळेस विधी महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या अनुषंगाने हे विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व घडावं यासाठी प्रत्येक कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या अनुषंगाने आज विधी महाविद्यालयामध्ये पोस्टर प्रेझेंटेशनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी प्रत्येक महाविद्यालयाच्या क्लास क्लासवाईज विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केले, त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पोस्टर, जिवंत पोस्टर असे प- प्रदर्शित करण्यात आलेले आहेत. त्यासाठी प पर्यवेक्षक म्हणून श्री यादव सर यांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं. ते पण या महाविद्यालयामध्ये येऊन सर्व पोस्टरची पाहणी करून त्यांनी पण समाधान व्यक्त केलेले आहे. त्यांचे पण या महाविद्यालयाच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि भावी पिढीसाठी या महाविद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्यांचे आयुष्य व्यवस्थित आणि सेटल व्हावं याची मी <clears throat> अपेक्षा व्यक्त करतो. करून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
एक हां.
आज महाविद्यालयामध्ये पेपर पोस्टर प्रेझेंटेशन हे कॉम्पिटिशन दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याच्यामागचा उद्देश असा आहे की समाजामध्ये जी लिंगभाव असमानता आहे ती समानता आपल्याला कशी रुजवता येईल हा ॲक्च्युली उद्देश आहे. उद्या प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्ताने एक चांगल्या पद्धतीने लिंगभाव समानता ह्या चित्र प्रदर्शनातून आपल्याला समाजापर्यंत पोहोचवता येईल. त्यासाठी विविध विद्यार्थ्यांनी हे जेंडर जस्टिस म्हणजे लिंगभाव समानता यावर जे पोस्टर प्रेझेंटेशन केलं आहे, त्यातून एक चांगला संदेश समाजापर्यंत जाईल आणि जी लिंग असमानता आहे, लिंगभाव असमानता, ती दूर होईल. यासाठीचं हे प्रदर्शन, ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
किती दिवस राहणार आहे?
आणि इथून पुढं हे जे काही स्पर्धेचं प्रदर्शन आहे, हे पुढील दहा दिवसासाठी सर्व जनतेसाठी खुलं राहील.